रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. गोचरणाचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावल्याने श्रीमंती येते. गोचरणाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो लावावा. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एकही रुपया खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. व्यापाऱ्यांनी वापरावयासाठी पैशांचं पाकीट, पाऊच, पिशवी हिरव्या रंगाची वापरावी. बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नये. दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी. शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसा कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाही. संध्याकाळनंतर दिवे लागल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होणाऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास ते पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन किंवा अन्न देऊन त्यास तृप्त करावे. घरात आतमध्ये मनी प्लांट कधीही लावू नये, पैशांची चणचण भासते. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणाही एका व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, धनलाभ होतो. लक्ष्मीप्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना याचा अनुभव आला आहे. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. घराच्या व दुकानाच्या दरवाजाला पायांनी स्पर्श करून कधीही उघडू नये. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची मोठी बहीण अवदसा काढता पाय घेईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. द्रव्यप्राप्तीसाठी काही प्रभावी मंत्राचा विनियोगही सांगितला आहे. द्रव्यप्राप्ती करून घेणारा सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो वैष्णवे नमः. जेथे महापतिव्रता लक्ष्मी असणार तिच्या दृष्टीने विष्णू सहस्त्रनामाचा पाठही फलदायी होतो. जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदय अथवा सूर्यास्तासमयी झोपतो तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी त्याला सोडून निघून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. रुद्राक्ष धारण करण्यासाठी वय, धर्म, जात, लिंग, देश इत्यादी नाही, तर रुद्राक्षाचे पवित्र नेहमी राखता यायला हवे. रुद्राक्षाची माळ झोपताना अथवा शरीरसंबंध ठेवताना वापरू नये. रुद्राक्षाची माळ मृत व्यक्तीजवळ घालून जाऊ नये. रुद्राक्षाची माळ अशुद्ध झाली तर ती दुधाने धुवून घेऊन श्रद्धापूर्वक तिची पूजा करून ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा जप करावा आणि नंतर रुद्राक्षाची माळ गळ्यात धारण करावी. कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशातून पाच लवंग किंवा लसणीच्या सोललेल्या पाच पाकळ्या एका पुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशाच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन आपली कामे होतो, आर्थिक लाभ होतो.
दर गुरुवारी तुळशीला थोडे दूध घातल्याने घरात लक्ष्मीचे कायमस्वरूपी वास्तव्य राहते. ज्ञानेश्वरी तर स्तोत्राची मंत्राची महाराणी. रात्री झोप येत नसेल तर रोज रात्री झोपण्याच्या आधी बाराव्या अध्यायाच्या पहिल्या सोळा ओव्या वाचाव्या. यशाच्च कुबेराय वैष्णवाय धनधाधिपाय धनधान्य समृद्धी मे देही दपाय स्वाहा. उत्तर दिशेला कुबेराचा फोटो लावा. हा कुबेराचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप स्फटिकाच्या पाण्यावर करावा. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ अर्पण करावा. तिथेच बसून हनुमान चालिसाचे अकरा पाठ करावे. अनावश्यक खर्चाला पायबंद बसेल. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. दर पौर्णिमेला रात्री बारानंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षाजवळ म्हणजेच पिंपळाजवळ असते. म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात. आर्थिक अडचणी उद्भवणार नाहीत. घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. लक्ष्मी प्राप्तीतले सर्व अडथळे दूर होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर, फोटो पूर्वेकडील भिंतीवर लावावा. कर्ज घेण्याची वेळ येणार नाही. नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर एक उपाय सांगते. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा जोडा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती शंभर टक्के होतेच. ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जातो त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक नारळ कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तात्काळ नफा हेच त्याचे सूत्र आहे. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे. त्यामुळे घरातील दरिद्र विनाकटकट निघून जाते. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा. त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचा आणि पश्चिम दक्षिणेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वस्तिक उंबरठ्यावर काढावं. त्यावर मधोमध सुपारीचं चार बिंदूवर रुपया, हळकुंड, खारीक व बदाम असं क्रमाने ठेवत किंवा विड्याच्या पानावर अक्षदा सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर किंवा किंवा सणासुदीला तरी वाढदिवशी वगैरे तरी हे करावं. उपवास करून शरीरशुद्धी होते, यात्रा करून शरीर बलवान होतं, तर जप करून माणसाला मानसिक विकास होतो. अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळतं. धनरत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते. दान केल्याने धन, दौलत व राज ऐश्वर लाभतं. वास्तुनु वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळतं. रत्न वापरल्यामुळे मानसिक स्थिरता, शरीर बलवत्तर राहतं. रोज ध्यान करून एकाग्र, दृढनिश्चय आणि निर्णय क्षमता वाढते. पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. पिंपळाचं झाड म्हणजे नित्य पूजा करून त्याला पाणी घालावं व दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणत प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचा निरंजन लावून ते ठेव तिथेच ठेवावं. तुमच्या मस्तकावर लक्ष्मीचा सदैव वरदहस्त राहील. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक, पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ सतत वाहत राहील. गुरुपुष्यामृत योगावर सराफांकडून किमान एक एक ग्राम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटा घेऊन विकत आणावेच लागेल. गुरुपुष्यामृत केव्हा हे पंचांग किंवा कॅलेंडरमध्ये दिलेले असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावे. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे की विकायची वेळ कधीच येत नाही. लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडे असावे. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक मानलं जातं. स्नान करूनच भोजन करावं. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज एक तास मौन पाळावे. एक लांबलचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीवर सेलोटेपने चिटकवून ठेवावे. रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवाळावी. हा तोडगा ज्यांचे येणे अडकून पडलेले पैसे त्यांनी अवश्य करून पाहण्यासारखा आहे. तीन चार महिन्यात रक्कम हटकून परत मिळते. व्यापार मंदावत चालला असेल तर व्यापार बंद पडत असेल किंवा भांडवल अजूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्रनामाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टाची पाने घेऊन ओम नमो ओम नमो वैष्णवे नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या तोडग्यामध्ये लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश येते. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत. घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. जास्तीत जास्त अन्नदानाचा योग अनेक दोष नष्ट होतात. जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्रीम श्रीम मंत्राचा जप अवश्य करत जावा. त्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी, वारंवार धन जमा करण्याची संधी येईल. धनदायी नक्षत्र मृग पुष्य मुखा मूळ या नक्षत्रात तुमची कामे तुम्ही सुरू करू शकता. खूप फायदा होतो. लक्ष्मीप्राप्तीच्या इच्छुकांनी अन्न व दूध झाकून ठेवावे. गुरुपुष्यम किंवा रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र, कुबेरयंत्र यंत्राची एकाच वेळी वा एकत्र घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी विधिवत स्थापना करावी. घरातील नवीन केरसुणी आणल्यावर तिला हळदी कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी देखील ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फटक्याने पुसून फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजाच्या वेळ थोडा उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाखवावा. सर्व मनोरथ पूर्ण होण्यासाठी एक मंडलाचे पठण करावे. श्री व्यंकटेश स्तोत्र हे महाराष्ट्रातील एक प्रमाणभूत आणि प्रभावी स्तोत्र समजले जाते. अनेक प्रकारचे असाध्य आजार बरे होण्यासाठी या स्तोत्राचे एक मंडल पुरेसे आहे. दुसऱ्या दसऱ्याच्या दिवशी एखाद्या गर्भश्रीमंत व चरित्रवान व्यक्तीने दिलेली आपट्याची पाने चांदीच्या अगर पितळेच्या डबीत ठेवून ती देवापाशी ठेवावी. अशा तऱ्हेने मिळालेली आपट्याची पाने ही धन देणारी असतात. घरात ज्या खोलीत तिजोरी ठेवलेली असते त्या भिंतीचा रंग काळा, लाल अथवा निळा नको, पिवळा असावा. रोज सकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी. तुम्हाला मनशांती लाभेल.
रोज सकाळी पहिली भाकरी गाईला, दुसरी कुत्र्याला व तिसरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावी. यामुळे पितृदोष नाहीसा होतो व पितृदोषाने होणारा त्रासही कमी होतो. कोणाकडून कर्ज घेतले तर त्यातले पाच दहा रुपये त्वरित कर्जफेड म्हणून परत करावेत. कर्ज लवकर उतरतं. लक्ष्मी साधना पौर्णिमेच्या रात्री अंघोळ करून रात्री बारा ते अठरा वाजता चंद्राकडे पाहून गायत्री मंत्र बारा वेळेस म्हणून कोणाशीही न बोलता झोपी जावे. जर बोलण्याचा प्रसंग आला तर बोलल्यानंतर पुन्हा हातपाय धुवून पुन्हा चंद्रबिंबाकडे पाहून गायत्री मंत्र बारा वेळा जपावा. गायत्री मंत्र ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुदोषावर उपाय म्हणून घराची तोडफोड करणे हे शास्त्रसंमत नाही. तोडफोड केल्यास सगळ्यात मोठा म्हणजेच वास्तुभंगाचा दोष लागतो. घराच्या प्रवेशद्वारावर मुख्य दरवाजावर लाल रंगाचे कुंकवाचे स्वस्तिक चिन्ह काढावे. या स्वस्तिकाची स्टिकर्स शक्यतोवर लावू नये. उंबरठ्यावर दर पौर्णिमेला तसेच अमावस्येला पाच कापराच्या वड्या पंचमहाभूतांचा दोष परिहारार्थ जाळाव्यात. कान तुटलेले अथवा भेगा गेलेले कप, स्टीलची, काचेची अथवा प्लास्टिकची भेगा गेलेली भांडी, बंद पडलेली घड्याळे किंवा भंगारवाजा सामान घरात ठेवू नये. अशा वस्तू ताबडतोब घराबाहेर काढाव्यात, कारण ह्या तुटलेल्या व भंगारवाजा वस्तूंमध्ये कलीचा वास असतो. एकाक्ष नारळाला विशेष महत्त्व का असतं? तर बहुतेक सर्व नारळाला तीन डोळे असतात. क्वचितच एक डोळा असलेला नारळ असू शकतो. एकाक्ष नारळ लक्ष्मीदायक असल्याने सांपत्तिक लाभ होतो, सपत्निक लाभ होतो. म्हणून अशा एकाक्ष नारळाला चिंतामणी नारळ म्हणतात. असा नारळ फोडत नाहीत, त्यास देवघरात व्यवस्थित ठेवून देतात. ध्यान चिंतनाने महत्त्व महत्त्व का मानले जाते? तर महादेव शंकर असे म्हणतात की मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो. म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याचा ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते. म्हणून ध्यान साधन ध्यानधारण मननचिंतन याला फारच महत्त्व आहे. सर्व जगतामध्ये भगवंत कोणत्या रूपात आहे? तर पाण्यामध्ये रस, सूर्य आणि चंद्र यामध्ये प्रकाश, सर्व वेदांमध्ये ओंकार, आकाशांमध्ये शब्द, मनुष्यामध्ये पुरुषार्थ, पृथ्वीमध्ये पवित्र गंध, अग्नीमध्ये तेज, सर्व प्राणीमात्रांमध्ये जीवनशक्ती, तपस्यांमध्ये तप, सर्व प्राणीमात्रांचे अनादी बीज, बुद्धिमान लोकांमधील बुद्धी, तेजस्वी लोकांमध्ये तेज, या सर्वांमध्ये भगवंत आहे. विष्णू, सूर्य आणि शिव यांच्या मंदिरांसमोर कधीही घर बांधू नये. मंगळवार व रविवार हे दोन वार घर बांधण्यास प्रारंभ करण्याच्या दृष्टिकोनातून पूर्णतः वर्ज्य करावेत. घराच्या मुख्य दरवाजापेक्षा घराचे आतील दरवाजे हे कधीही उंच अथवा मोठे असू नये. आपण नवीन आणि जुने लाकूड एकत्र करून दरवाजा बनविला तर ते घरासाठी कलहकारक ठरतो. कोणत्याही आजारी माणसाने अथवा आजारी माणसास उत्तरेस तोंड करून बसवून औषध दिल्यास त्याचा आजार कमी होतो. सार्थचरक संहितेमध्ये या संबंधी स्पष्ट उल्लेख आहे. चुकूनसुद्धा कोणत्याही प्रकारचे कॅन्टस की कॅक्टस किंवा काटेरी रोपे फ्लॅटमध्ये लावू नये. परंतु एखाद्या इसमास अशा प्रकारची रोपटे हौस असल्यास व्यक्तीने त्याच्या शेजारी तुळशीचे झाड अवश्य लावावे, म्हणजे काटेरी रोपट्यामुळे होणारे वाईट परिणाम तुळशीच्या झाडामुळे कमी होतील. वास्तूची आयुमर्यादा काढायची असल्यास घराच्या किंवा इमारतीच्या क्षेत्रफळाला आठने गुणून एकशे वीसने भाग द्यावा. जी संख्या उरेल तेवढे त्या गृहाचे अथवा इमारतीचे आयुष्य आहे असे समजावे.
काटेरी रोपटी अथवा कॅक्टस घरात लावल्याने त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींना कसल्या तरी प्रकारची उद्विग्नता येते अथवा बारीक सारीक कारणावरून कुटुंबियांमध्ये वादंग निर्माण होतात आणि म्हणून अशा प्रकारचे काटेरी वृक्ष घरामध्ये लावणे प्रत्येकाने जरूर टाळावे. ज्याला संतती होत नाही अशा व्यक्तीला अश्वत्थाला प्रदक्षिणा घालण्यास सांगितल्याचा उल्लेख आहे. अश्वत्थ म्हणजेच पिंपळ. थोडक्यात काही कोणतीही शक्ती प्राप्त करून घ्यावयाची असेल, अधिक शक्तिमान अशा अश्वत्थाचे पूजन केल्याने व त्याला प्रदक्षिणा घातल्याने त्याला यथोचित असा लाभ होतो. त्याचबरोबर डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचारही करणे आवश्यक आहे. घड्याळ कोणत्या भिंतीवर लावणे योग्य? तर घड्याळ ही एक जिवंतपणा दाखवणारी लिव्हिंग एंटिटी वस्तू असल्याने पूर्व किंवा उत्तर भिंतीवर ते बंद ते लावावे. बंद घड्याळ त्वरित दुरुस्त करून किंवा बदलावीत. बाधित वास्तूंसाठी काय उपाय करता येईल? तर यामध्ये काही तांत्रिक उपाय करून अशी बाधा दूर करता येते. मात्र त्यापेक्षा श्री सप्तशतीची आवश्यकतेनुसार हवनात्मक नवचंडी किंवा शतचंडी करावी. शरीरास अनुकूल व निसर्गास अनुरूप अशी वास्तुरचना ज्या नियमांनी करता येते त्यास वास्तुशास्त्र म्हणतात. ज्याप्रमाणे आयुर्वेदाच्या नियमातून कार्यालयकल्प होतो, योगशास्त्राच्या नियमातून मनकल्प होतो, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्राचे नियम पाळल्यास भाग्यकल्प होतो. वास्तुशास्त्राचे नियम हे दिशांच्या गुणांवर अवलंबून असल्यास राहत्या घरातील सामानाच्या मांडणीतून या विषयांची प्रतीती येताना दिसते. शंभर टक्के गुणसमुच्चयी वस्तू किंवा कविकल्पनाच असल्यामुळे सर्वसाधारण पन्नास ते साठ गुणोत्तर असणारी वस्तू असणे मात्र आवश्यक आहे. खाण तशी माती अशी म्हण आपण वापरतो, किंबहुना वास्तुशास्त्रीय म्हणीत खाण तशी माती असे म्हणता येईल. जोम उत्साहाचे प्रतीक म्हणून सरळ उंच वाढणारा हिरवागार बांबू पूर्व दिशेस लावावा. दीर्घायुष्य व स्वास्थ्याची ती पावतीच आहे. एका मोठ्या संगमरवरी कुंडात उत्तरेस कमळाचे रोप लावावे. त्यामुळे व्यावसायिक ध्येयाप्रत तुमची त्या कमलासमान फुलून वाटचाल होईल. क्षणाक्षणाला विद्या मिळवावी आणि कणाकणांनी धन मिळावे. क्षण वाया गेला तर तो कुठेच तर कुठले धन? दारिद्र्य आणि मरण ह्यामधून मला मरण आवडते. मरणाची यातना अल्प असते, पण गरिबाची यातना न संपणारी असते. म्हणून लक्ष्मीची साधना करा. दरवाजाच्या डोक्यावर खोबणीत मंगल कलश ठेवल्यास उत्तम आणि ते शक्य नसेल तर बाजारात मंगल कलशाची टाईल्स बसवावी. त्या व्यक्तीच्या घरात बेलाचा वेल असतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. यशस्वी होण्यासाठी कर्तृत्वाला आणखी एका गोष्टीची जोड द्यावी, बायकोच्या व्यवहार चातुर्याची. म्हणून मित्रांनो, आपल्या बायकोच्या भावनांचा थोडा विचार करा. आपल्या संसारात सुखी राहा. हा तोडगा स्वतःच्या अनुभवाने सांगण्यात येतो. स्वयंपाक पूर्वेस, त्यातील शक्यतो आग्नेयच असावे. सर्वसाधारण स्वयंपाकाची वेळ आणि सूर्योदयाची वेळ एकच असते, तेव्हा उजेड व निरोगी सूर्यप्रकाशात काम करण्याचे फायदे व्हावेत हा संकेत असावा. आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये. शतशः खरे आहे. त्यामुळे द्वारवैधव्य हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये हेही निक्षून सांगितले आहे. सोने देणारे झाड असले तरी त्याची सावली प्रवेशद्वारावर असू नये अशा शब्दात वृक्ष याबाबत आग्रहीपणे सांगतात. घरमालकीण गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. याच विवाह होण्यास असेल अडचणी येत ठरलेले विवाह मोडतात. अशांनी नवनाथ भक्तिसार अठ्ठावीसावा अध्याय दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. नोकरी धंद्यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी खालील मंत्र मनातल्या मनात किमान आठ वेळा म्हणून मगच घराचा उंबरठा ओलांडावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नोकरीच्या मुलाखतीसाठी जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गाईस खायला द्यावा. मुली नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील पाचवा अध्याय घरात दररोज संध्याकाळी सात नंतर वाचावा. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कुणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. घरात रोज अग्निहोत्र चालत असेल तर उत्तम असते, अन्यथा निदान आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी करावे. वर्षातून एकदा तरी घरात उदक शांती करावी. घरात नंदादीप सतत तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. रोज सकाळ संध्याकाळ आपणास आवडणाऱ्या अशा मंद सुवासिक उदबत्ती किंवा धूप घरात जाळावे. लहान मुलांकडून काही नित्यस्तोत्र रोज म्हणून घ्यावीत व आपणही म्हणावीत. घरात कोणत्याही प्रकारची अडगळ ठेवू नका. शक्य तेवढी लवकर त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावत जा. आपल्या वस्तूंच्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावे. दक्षिणेला तोंड करून गाडी ठेवू नये. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे सिरॅमिक घरात ठेवू नये. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा, कारण हे रंग वापरण्याचे आणि समाधानाचे प्रतीक मानले जाते. दर बुधवारी तिजोरीची पूजा करावी. तिजोरीवर काही जड वस्तू किंवा देव वगैरे ठेवू नये. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते अत्यंत चुकीचे आहे. जर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीला फक्त देवास वापरलेले पाणी देखील विसर्जन करू नये. वेगळे स्वच्छ पाणी विसर्जन करावे. घरात विनाकारण कटकट होत असेल तर घरामध्ये हळद किंवा गोमूत्र मिश्रित शिंपडावे. तरीही फरक न वाटल्यास पाच सवाष्णीला मनपान मानपान द्यावा, दूध द्यावे, कटकटी कमी होतील. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळ हरी ओम हरी ओम म्हणत असलेल्या बीपी कमी होतो. हरी ओम म्हणताच ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, जास्त फायदा होतो. श्री वेद व्याससुद्धा म्हणतात, ज्यांचे मन किंवा विचार मोठे त्यांचे भाग्यही मोठे, असा मानसशास्त्राचा प्रत्यक्षानुक्षी सिद्धांत आहे. भाग्यास अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची प्रतिमा ठेवावी. झोप येत नाही तर एक मंत्र बोलावा एकवीस वेळा. सुपुंट मंत्र, या देवी सर्व भूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. दरवाजे जीर्ण झाल्यास त्वरित बदलावे. एखादा दरवाजा जीर्ण होऊन कीड लागल्यास त्यामुळे दिशानुरूप घरातील व्यक्तीवर पूर्व ईशान्य पुरुष, उत्तर ईशान्य स्त्री, दक्षिण नैऋत्य स्त्री, पश्चिम नैऋत्य पुरुष, पश्चिम वायव्य स्त्री, पूर्व आग्नेय स्त्री अशा प्रकारे त्यांचे आरोग्य बिघडण्यास कारणीभूत ठरतात. ज्या वनस्पतीमधून पांढरा चीक येतो अशी झाडे घराभोवती लावू नये. श्रीम घरात स्थापना श्रीयंत्र सुक्ताचा किमान एक पाठ रोज करावा. वास्तूमध्ये किंवा पूजेमध्ये कोणत्याही प्रकारची अंत्यविधीची रक्षा ठेवू नये. देवासमोर, देवाच्या फोटोंसमोर मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नये. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंदम, कराते करदर्शम असा.
हाताच्या टोकावर बोटांच्यावर लक्ष्मी असते. हाताच्या मुळाशी मनगटलागत सरस्वती असते. तळहाताच्या मध्यावर श्री गोविंदम असतो, म्हणून सकाळी तळव्याचे दर्शन घ्यावे. मुख्य दरवाजास उंबरठा असणे आवश्यक आहे. एक स्वच्छ मोठी बाटली घेऊन त्या बाटलीत शुद्ध पाणी भरावे. त्यात गोमूत्र, कापूर, हिंग पावडर, वडिंग पावडर हे सर्व मिसळून मोठे चमचे टाकावेत. हे बाटलीतले पाणी संडास बाथरूम सोडून सर्व घरात सकाळ संध्याकाळ शिंपडावे. हा प्रयोग पंचेचाळीस दिवस करावा. ज्या नवीन वास्तूस दारे खिडक्या बसवलेली नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्यास प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. वास्तूमध्ये महारुद्र लघुरुद्र पूजन करावे. उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावले चिटकवू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलांवर आपली पावले पडणं हे काही बरे नाही. चिपकवायची असल्यास ती एका कोपऱ्यात चिटकवू शकता. आपल्या नावाची पाटी सेफ्टी डोअर किंवा भिंतीवर न लावता मुख्य दरवाजाच्या वर लावावी. आपल्या नवीन घराला जुना दरवाजा बसवू नये. सेकंड हँड असा दरवाजा आपण बसविला तर तो जुन्या स्वामींची इच्छा पूर्ण करतो आणि सर्वच वास्तुरचनाकार अशा दरवाजाला जोरदार विरोध केलेला आहे. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळदी कुंकवावून पूजा. त्याचबरोबर काही चांगल्या प्रसंगी म्हणजेच पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा आणखी कुठली चांगली स्थिती असेल, कोणता सणवार असेल तर उंबऱ्याला हळदीचं लेपन आवर्जून करावं. उंबऱ्यावरती कुंकवाने स्वस्तिक नक्की जरूर काढावं. तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर दोन्हीही दरवाजाच्या दोन्ही बाजूला कुंकवाने किंवा हळदी मिक्स करून स्वस्तिक आवर्जून काढावं. त्याची धूपदीप दाखवून पूजा करावी. हे छोटे छोटे नियम आपण आपल्या जीवनामध्ये जर पाळले तर खरंच आपल्याला याचा खूप चांगला अनुभव येईल. जर तुम्हाला व्हिडिओची माहिती आवडली, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.